त्यांचा शाहिरी मनाचा मुजरा करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. बुवा, पहिली ताकद तुझी गेली. तू जर जोर करतोस ना जोर, तर माझा नाचवला असता मी मोर. ए बुवा, तुझं काम नाही ते शक्तितुरा करणं. पहिला आधी मांजरासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो हुशारा करायला. ते माझ्याकडे चालत नाही बुवा. मी सोललो तर पहिले बारीपासून सोलतो, अशी माझी जात आहे. हे लोकांना ठाऊक आहे, ठाऊक आहे की नाही? म्हणून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले. परवाच सांगितलंय की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना तिथे हात आता बसलेले कार्यक्रम करतायत, विचारून बघा. शुभम दादा वाजवदार कर करतो त्याला घेणार. हा, वन टू थ्री स्टार्ट. हो म्हणालेले की बारीची दारू संपली, तुम्ही तयारीत या. बुवा या जवळ, माझी तयारी दाखवतो, कारण आजच्या बारीची पार्वती आणि शंकर मी. परत बुवा म्हणून गेले, बुवा थोडस घ्या. मी दिलंय कुठं तुझ्या हातात? राजेश बुवा दिलाय का सांगा? हो तर या देतो थोडं. हम्म, अजून म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बुवा, तुझ्यासारखे लोंगडे लय गेले. पोपटपंची केलास म्हणजे तू शाहीर नाही, सप्तसुरांचा बादशाह आहेस. मी तुला मानत नाही. काय आहे तुझ्याकडे सांग. मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बुवारी मला सांगतात. मागच्या बारीत म्हणून गेले की बुवा गाण्याची कटिंग द्यायची नसते, आज काय तुझी वाचा गेली? ए बुवा असं सांग ना, माझी पात्रता नाही म्हणून ते. आणि माझ्या प्रश्नपदाला तोड दिलेली आहे बुवाने म्हटलेलं आहे. हम्म, वरती इश्क और प्यार का मजा लीजिए, इथं आला तर बुवा बुडबुडे येतील घालून तुझ्या. जे शुभम दादा वाजवत होते त्यांना म्हणतात आमचे सुद्धा मित्र आहेत, ते वेळ घालवलं नाही, तुला वेळ तुमचा मिळालेला आहे, त्याच्यात काय ती घालायची तुमची नाही घातली म्हणून काय म्हणायचं बघा. अरे शक्तीचा नागडा तू खाऊ नको भाव. अरे बाप तुझा गाव रे वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा गाव वेड्या कोणाचं हे नाव,
बाबा तुझं नाव वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझं नाव वेड्या कोणाचं हे नाव.
शेतीचा नागडा तू, शेतीचा नागडा तू खाऊ नको भाव.
बाबा तुझं नाव वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझ्या नावर वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझ्या नावर वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझ्या नावर वेड्या कोणाचं हे नाव.
म्हणून काय म्हणते बुवा बघ, आता पुढे कार्यक्रम तुमचे आणि माझे आहेत, सगळे सांगवणार. अरे तुझ्या हुशाऱ्या हे बुवा, तुझ्या हुशाऱ्या धावू नको साऱ्या घशाचे घालीने. माझ्याशी दोन हात करताना बुवा तुला आईचं दूध अजून आठवल. अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशाचे घालीने. अरे धरून नेम करीन गेम तुझ्या गांडीव मारीन. धरून नेम करीन गेम गांडीव मारीन.
धरून नेमा करून गेमा गांडीव मारीन, धरून नेमा करून गेमा गांडीव मारीन.
अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशाचे घालीने, तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशाचे घालीने.
अरे धरून नेमा करून गेमा गांडीव मारीन, धरून नेमा करून गेमा गांडीव मारीन. अरे धरून नेमा करून गेमा गांडीव मारीन, अरे धरून नेमा करून गेमा गांडीव मारीन.
हॅलो राजू दादा, जरा शांत राजू, बेस कमी कर, बेस कमी कर, बेस. हो, अरे शिळ खाणाऱ्याला म्हणतात पागल, चार चौघात बुवा तुला अरे माझा कुत्राच लागल. अरे होशील शिरजोर तू माझ्यापासून तुझंच भागल, आणि म्हणतात मर्द गडी अरे तुला माझा काळा कुत्राच लागल. म्हणून काय म्हणायचं बघा, हुशारी चालायची नाही ग. ए बुवा, विषय शास्त्रात देणार नाही तर माझ्या कंप्लेंट जास्त असतात, मी सोडून दिलंय ते. तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरते समाजाशी बाई ग, अशी फिरतेस कुत्री झाली समुतरी, तुझ्या बोचाच्या कोण कोण राय ग. बो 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 बो, कारण बांधलेलं आहे ते. अच्छा, बारीची कुत्री ही कुत्रा मी बुवा म्हणाले, बोलले की नाही? तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरते समाजाशी बाई ग, अशी दिसते कुत्री झाली समुद्री, बोच्यात कोण राय ग. अशी
असे दिसते कुत्री झाली पोटात होतो काय दिसते कुत्री झाली पोटात काय दिसते कुत्री झाली समुद्री.
अरे अशी दिसते कुत्री झाली समुद्री, बोच्यात कोण राय. एकनासूर नावाचा राक्षस होता बुवा. तुमचे गुरुवर्य तुमच्या सोबत आहेत, पाय धरून तुमचे पकडतात, म्हणजे बसतात खाली, त्याचा सुद्धा मान सन्मान ठेवा. आलेलं पारितोषिक कसं आहे? Okay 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 okay. फरमाईश रोहिदास कामत यांच्याकडून गवळण झाली पाहिजे. स्वर मुरलीचा मधुर कुंजवना वृक्ष श्रेणी भरून आली पुन्हा पुन्हा गाई वासर रतन होती मधुचरणा, गाई वासर रतन होती मधुचरणा,
वासरे कल्याण होती प्रभू चरणा गाई, वासरे कल्याण होती प्रभू चरणा. स्वर मुरलीचा करला पुन्हा मंजुळनाथ घुमतो कुंजवना. वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा वेड्या, वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा गाई, वासरे कल्याण होती प्रभू चरणा गाई, वासरे कल्याण होती प्रभू चरणा गाई, वासरे कल्याण होती प्रभू चरणा.
हा आलेलं पारितोषिक संग्रह सांगता बावरणी. खास शाहिरांसाठी वैदही उर्फ गौरी याचकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. कृष्ण सख्याची बात जडली, प्रेमरंगी तू रंगली, हो हो हा हा हा. संग्रह सांगता बावरली, कृष्ण सख्याची बात जडली, संग्रह सांगता बावरली, कृष्ण सख्याची बात जडली, तू रंगली, हो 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 हे हे हे.
प्रेमरंगी राधा रंगली, हो हो हो, प्रेमरंगी राधा रंगली, हो हो, प्रेमरंगी राधा रंगली, हो हो, प्रेमरंगी राधा रंगली, हो हो.
हा, म्हणाले की याचं हलवून उठत नाही, शिवलिंग रावणाने दिलं, आता तरी उठत नाही, तर बुवा काय करायचं ते सांगतो बघा, लक्ष द्या. अरे नको ती मुंबई, नको तो गोवा, असं काहीतरी वायचालच होते सप्तसुरांची बादशाह. विषय बुवा शास्त्राधाराने देतोय, लक्ष असू द्या. आहे प्रेमाचा तुझ्या कामाचा, अरे जरा हलवून बघशील काय, दिला हातामध्ये तुझ्या माझा रे, तुला घर घर वाटते काय.
तिला हातामध्ये दिला वाटत काय, तिला हातामध्ये वाटतंय काय?
तुझ्या हातामध्ये तुझ्या माझा रे वाटतोय काय? तिला हातामध्ये तुझ्या माझा तू गारगार वाटतोय काय?
तिला हातामध्ये तुला गार वाटतंय काय? तिला हातामध्ये तुला माझा गार वाटतंय काय? तिला हातामध्ये तुला माझा तुला गार वाटतंय काय?
बुवा आरतीला या.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
हे उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ये अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, भरली चंद्रभागा.
भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
तुला वाटाय भोला भंडारी,
भोला भंडारी, भोला भंडारी,
शिव भोला, साई भोला, शिव भोला, शिव
भोला भंडारी, भोला भंडारी,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.